हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज एक फोन आला होता माझ्या फ्रेंडचा आणि तिने मागच्या संडेला म्हणलेली तू ये माझ्याकडे. आणि ती मैत्रीण माझी आहे दिल्लीची आणि ती मुंबईमध्ये एक चार पाच वर्ष झालं ती मुंबईमध्येच राहते. आणि फोन आल्यानंतर ती तर जवळच आहे आमच्यापासून सात आठ किलोमीटर. तर तिने कॉल केला होता की नक्की नक्की ह्या संडेला ये. आणि आता आम्ही चाललेलो आहोत त्यांच्या घरी. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, आवडेल तुम्हाला, कारण आम्ही दोघींनी पण कंप्लीट तीन चार वर्ष एकत्र घातलेले आहेत. आणि आमचं क्वार्टर पण स जवळच होतं, त्याचं आणि माझं क्वार्टरमध्ये फक्त एक भिंत होती. तर असं आमचं मस्त दोघींची तर खूप छान अशी फ्रेंडशिप झाली. फ्रेंडशिप चांगली फ्रेंडशिप होण्याचं कारण हेच होतं की आमची माझे दोन मुली आणि त्यांची दोन मुलं दोघे पण मस्तपैकी खेळायचे वगैरे. त्याच्यामुळे हर्षल आणि शेजू छोटे छोटेसे होते, एकदम दोन तीन वर्षाचे, तेव्हापासून त्यांची मस्त फ्रेंडशिप झालेली. त्यामुळेच जर मुलांची फ्रेंडशिप झाली तर आपण मग त्या त्यांच्या आईंची पण फ्रेंडशिप होते. तर बघा त्यांनी बोलवलं होतं आणि म्हटले या तुम्ही फिरायला. आणि मी इकडं तर खूप वर्षानंतर आम्ही त्यांना भेटणार आहोत. आणि असं सहसा कोणत्याही फौजी वाईफची अशी भेट होत नाही शक्यतो जास्त करून, कारण वेगवेगळ्या ठिकाणी जातात आणि त्या आम्ही पण आलोत मुंबईला आणि ते पण पहिलेच मुंबईला होत्या, त्यामुळे आता मस्त असं भेट होणार आहे आमची. तर बघूयात पुढं काय होते. हा व्हिडिओ तर नक्की शेवटपर्यंत पहा. कुठं चालली?
हम मेरे सबसे पुराने बचपन के फ्रेंड
हमारे
का का फ्रेंड तुम्हाला?
मुंबई,
दिल्ली का दिल्ली
ए दिल्ली का फ्रेंड
दिल्ली का दिल्ली का हाँ, मुझे लग रहा है कहाँ पर है, कहाँ पर है, मुझे लगा आपने पूछा.
हा हा आता मुंबईला आलाय ना ती, मग आपल्याला जायचंय मस्तपैकी. आणि पिल्लूला पिल्लू पण जाण आले पहिल्यांदा फिराय फिरायला.
मत बजाएगी
अयो पिल्लू लुलू आले खूप.
अजीब सी गाड़ी
क्या लयच अंधार वाटतं इकडं.
पैंतीस
हाँ वही तो.
वही तो
देख इसको कॉलिंग करने के लिए पूरा वो दे रखा है.
किसको मिलने आई?
हर्षल
हर्षल कौन है? ये तेरा बेस्ट फ्रेंड है ना बचपन का?
सही है ये ये
सही.
बनवलंय आणि हर्षल बघ गुड बॉय झालाय. खळी तर लयच भारी पडती बाई, पुरींच्या वर खळी पडती.
अरे ये बैड बॉय हो गया, घर आके बैड बॉय हो गया, घर आके बैड बॉय बन।
बाळ रडतंय का? बघा ताई आमच्या पाशी मुंबईला मस्त राहायच्या, ते दिल्लीला आम्ही मस्त राहतो होतो एकत्र शेजारी दोघी पण. आणि आता पण मुंबईला आलो तर भेटायला बोलवलं ताईंनी, आलो तिकडं. कुठे आला तू? कुठे आला? आंटीच्या घरी आला ना? ठीक, आंटी के घर पे हम आए. रात हो गई ना. आपको क्यों अच्छा नहीं लग रहा क्या? अच्छा लग रहा है. मेरे बच्चे को बुखार आ गया. जायची जायची, चला आपण जाऊया आंटी के पास. चलते चलो चलो. देखो आंटी खाना दे रही है सबको ना. सगळेजण जेवण चाललंय करायचं. आम्ही आता पिलू झोपल्यावर करणार आहे ताई मी.
नाही असं उद्या
ना
हो गए पापा इसके अंदर.
विचारू.
विचारून मी तरी दवाखान्यात जायचं
झाली का झोप पिलूची?
ते बंद आहे ना.
बंद आहे ना,
आणता येते म्हणा तशी पण
अरे
तशी आणता येते.
ड्रॉप आहे.
बात नहीं होती. कितना है करना है?
हम्म.
करेगा
बंद आहे.
पापा मुझे आता है.
कर बरं. थांब रे, थांब.
ते कसं असतं बघ.
आता शिकत्या छान वाटतंय.
चल.
चला फोटो काढायला आपण.
हर्षल कैसा लगा सेजू आ गई इतने दिन के बाद? हाँ अच्छा लगा.
अच्छा लगा.
अरे अरे अरे
अरे चलो चलो जल्दी से. सई पप्पा चालले आणि पिलू रडते ते बाळा. चला चला लवकर. कौन सा गेम खेल रहे हो? चलो नाही घर चलो. मग राहतच.
हाँ ठीक है बाबू.
हा उद्या जाऊ आपण.
पुन्हा नको जाऊ उद्या जाऊ.
हा
बोलो.
उद्या आता तिकडं खाली लागला की नको मला स्वतः.
कोण जायचं
नहीं हम जा रहे.
हा?
आहे ना?
नाही नाही, का नाही? ये तो लाभ है, आ गए. अरे आ गए ना.
ती झोपली आतमध्ये बेडवर.
हा
तिला
बाय बाय बोल के आजा.
सेजूल नाही यायचं तिला. आणा उचलून, अ उचलून आणा तिला.
हो का?
लय आग.
तिला यायचं नव्हतं हो तिला, म्हणजे ते तुमच्या नाही तिला
चला.
थांबते का तू? मी तुला उद्या सोडतो. हा थांबते बेटा,
थांबते का?
लागते.
थांब उद्या.
नाटक करते लई, लय ड्रामेबाज आहे ती, एक नंबरची ड्रामेबाज.
चलो.
चलो, बाय बाय.
आ जाओ, आ जाओ.
अरे आ जाओ सर, आ जाओ. कितने लोग आते हैं?
बड़ी वाली.
आली तर राहायचं.
तर परत ये, परत येऊ आपण.
या तुम्ही परत कधीतरी.
ओके.
चला, बाय बाय.
अजून अवघड झालं.
हर्षल, बाय.
चलो, बाय बाय.
बाय ताई.
Bye Harshal, bye bye, see you.
A Shri.